नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, मी काल जो एक व्हिडिओ टाकला, लाईव्ह जिओचा नेट नसल्यामुळे नव्हती आणि मग माझ्या हातात मोबाईल असल्यामुळे मी स्क्रोल करत गेले आणि ती जी घटना जी मी एक व्हिडिओ टाकला मित्रांनो, तो मी रात्री 12 वाजता एडिट केला आणि एडिट करून मी डाउनलोड करून टाकला. पण हे सगळं करते वेळेस ना मित्रांनो, माझ्या कुठल्याच याच्यामध्ये ताकद नसल्याने वाटत होती. म्हणजे सुन्न करणारी गोष्ट. कुठे एखाद्या महिलेवर, मुलीवर, कुवारी हो, डॉक्टरसारख्या मुलीवर एवढा अत्याचार करतात, एवढा अत्याचार करतात की पाय वेगळे करून टाकते. जीव गेल्याच्या नंतरही वासना शांत होत नाही. हे माणसाचं रूप मित्रांनो. दुसरीकडे वकीलसारखी महिला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद करायला जाते, तिचे कपडे काढून तिच्याच कपड्याने तिचे हातपाय बांधून मग नंतर तिला कल्पना नाही करणं होत इतक्यापर्यंत तिला टॉर्चर करणं. मित्रांनो, त्या वकील महिलेची हड्डीसुद्धा तुटलेली आहे म्हणते नाकाची, आणि रात्रभर तसंच अर्धनग्न अवस्थेत पडून बांधून तिकडे तो बिचारा होणारा नवरा जेलमध्ये बंद आणि इकडे हे म्हणजे आपल्या भारताचं जे चित्र होते ना, तर कधी काय होईल कोणासोबत याची कल्पनाच नाही करता येत, कारण नवीन नवीन चित्र येत आहे. तिकडे मणिपूरसारख्या ठिकाणी जे देशाचे रक्षण करणारे त्यांच्या पत्नीला निर्वस्त्र करून गाव समोर सगळ्यांसमोर फिरवणं, अत्याचार करणं. मित्रांनो, भावना शून्य झालेल्या आहे, सगळे जनावर झालेले आहे. काय समजायचं काय नाही समजत आहे. भीती वाटते हो. काय हा प्रकार? जिथे आपल्या देशाला मातेची उपमा दिलेली आहे, भारत माता म्हणून, जिथे मातीची मूर्ती बनवून 9-9 दिवस तिची पूजा केली जाते, माती म्हणून, एक देवी म्हणून. जनावराला सुद्धा मातेची उपमा, गाईला सुद्धा गोमाता म्हटलं जाते. मग ज्या स्त्रीला ज्या देशामध्ये एवढं हे आहे तिचीच अशी का दशा बाबा? खरंच स्त्रिया सेफ आहे? जे चित्र नवीन नवीन येत आहे ना मित्रांनो, ते बघून आहे ना, जरी तो भाग आपल्या Maharashtra तला नाही आहे, जे काही एवढा अत्याचार झाला तो, पण विचार करून आहे ना मन सुन्न करायला आहे ना नक्कीच भाग पाडते की काय त्या जीवाला त्रास झाला असेल, कल्पना करा. जिवंत तोडणं, जिवंत फोडणं, रात्र रात्र बांधून ठेवणं, पाहिजे तसे अत्याचार करणं, ही असुरी वृत्ती म्हणजे जे आपण रामायण महाभारतामध्ये जे राक्षस म्हणत होतो, इथे तर माणसाच्या रूपामध्ये एवढे सारे राक्षस आहेत. ते राक्षस तर त्यांचं तर ते वेगळी त्यांचं हे होतं, माणसाच्या रूपातच इथं राक्षस एवढं तर खरंच एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून खरंच मन सुन्न करणाऱ्या गोष्टी आहे. स्त्रीला माता भगिनी म्हणून तुम्ही जे हे देता ना, तर नका हो तेवढं, म्हणजे काय म्हटलं तर तेवढ्या जबाबदाऱ्या नका स्त्रीविषयी पाळू, पण कमीत कमी माणूस म्हणून तिच्याशी जगा. ती कोणाची लेकबाळ असो, कुठल्याही जाती धर्माची असो, तुमचा काही संबंध नाही, पण एक माणूस आहे बाबा ती, तेवढा तरी विचार करायला हवा. खरंच मला काहीच हे नाही होत आहे, पण तरी मी माझे विचार मांडायचा मी प्रयत्न करत आहे एक माणूस आणि स्त्री म्हणून. जय भीम मित्रांनो.